मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना आयोजित स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संवाद न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेकडून महापालिका क्षेत्रात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सांगली जिल्हा पोलीस दल आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेकडून हा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मिरजेतील बाल गंधर्व नाट्यगृहात हा संवाद मेळावा होणार आहे या संवाद मेळाव्यात पोलीस अधीक्षक संदीप घुगे महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा आणि महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांचे महत्वाचे मार्गदर्शन लाभणार आहे जिल्ह्यात अकरावी नंतर अनेक माध्यमातून विद्यार्थी विद्यार्थिनी अनेक क्षेत्रात वळताना दिसतात त्यातून स्पर्धा परीक्षांकडे वळणाऱ्या खास करून एमपीएससी यूपीएससी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपले प्रश्न स्पर्धा परीक्षेतून आपल्या जिल्ह्यात विविध उच्च पदावर काम करणारे आयुक्त पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक पोलीस उपअधीक्षक आणि उपायुक्त पदावर असणाऱ्या विविध मान्यवरांना विचारून स्पर्धा परीक्षेत संबंधित अडचणी दूर करण्यासाठी हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत तर जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी याचा लाभ घेण्याचे आवाहन महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी केले आहे जिल्ह्यातून स्पर्धा परीक्षेत यश मिळवून तळागाळातील आणि अभ्यासू होतकरू तरुण तरुणींनी जास्तीत जास्त प्रमाणात यशस्वी होणार होण्यासाठी या कार्यक्रमाचा मूळ उद्देश असल्याचे न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परम शेट्टी यांनी सांगितले यावेळी बाबासाहेब आळतेकर आतिश अग्रवाल डॉक्टर सूर्यकांत व्हावळ व इतर मान्यवर उपस्थित होते नमस्कार सगळ्यांना आज विनंती किंवा एक आव्हान करण्यात येत आहे सांगली मिरज कुपवाड आणि माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संयुक्त तसेच न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केले तर कार्यक्रम अतिशय चांगला म्हणजे जे नवीन अकरावीनंतरची मुलं एक डोळ्यात स्वप्न घेऊन पुढं जात असतात की कुठल्या तरी चांगल्या पदावर जायचं आहे पण करायचं काय हे कळत नसतं अशा माध्यमातून सांगली विरज कुपवाडचे आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेब असतील त्यांचा एक चांगल्या विषयावर ते बोलणार आहे ते आहे की स्पर्धा परीक्षांची गुरुकिल्ली आणि माननीय एस पी साहेब श्री संदीप साहेब यांचा एक विषय एक चांगला आहे की व्यक्तिमत्व आणि स्वयंशिस्त अशा दोन चांगल्या व्यक्तिमत्वांचा आपल्याला पर एक कार्यक्रम दोन ऑगस्ट रोजी ठेवण्यात आलेला आहे बा बालगंधर्व बा नाट्यगृह इथं आणि यामध्ये माननीय ॲडिशनल एस पी मॅडम असतील माननीय गिल्लासाहेब डी वाय एस पी मिरज असतील आणि मी असेल अनेक अधिकारी येऊ शकतात की जे मुलांच्या प्रश्नांची उत्तरं देतील तरी सगळ्या ज्या मुलांना जे काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना आहेत किंवा बसलेले आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती किंवा आव्हान आहे की, की, की आपण या सगळ्या कार्यक्रमांना अवश्य या आपल्या मनातील सगळंच मुक्त तुम्ही व्यक्त आणि आपल्या ज्या अडी अडचणी आहेत त्याही मांडा आणि चांगल, एक चांगलं आणि एक सुदृढ आपलं जे भविष्य आहे त्या घडवण्यासाठीचा या कार्यक्रमाचा आपण सगळ्यांना नक्की उपयोग होईल सदर कार्यक्रमाचा उद्देश आहे की अनेक मुलं जे आहेत की दहावी नंतर वेगवेगळी स्वप्न डोळ्यात घेत भरून असतात ज्यामध्ये काही लोकांना डॉक्टर आणि इंजिनियर व्यतिरिक्त सुद्धा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा अनेक मोठ्या अधिकारी पदावर जा जाण्याची इच्छा असते पण व्यवस्थित आणि योग्य मार्ग मिळत नाही किंवा कोणत्या पद्धतीने या परीक्षांची तयारी करायची आणि काय स्वयंशीचं स्वतःला लावून घ्यायची हेही माहीत नसतं तर या कार्यक्रमामध्ये आमचा उद्देश हाच आहे की या माध्यमातून सगळ्या मुलांना मोटिवेट करण्यात येईल की कशा पद्धतीने तुम्ही हा कार्यक्रम घ्याल आणि कशा पद्धतीनं हे सगळे अभ्यास करा तर हे चांगलं एक मार्गदर्शनाचा एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे तर सर्व विद्यार्थ्यांना नम्र आवाहन आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपल्या ज्या काही शंका असतील जे काही माहिती असेल तर ते आपण घ्या